जय हिंद. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं जिल्हा अधिकाऱ्यांच्या मार्फत अ, निवेदन देण्यात आले की अ, देशामध्ये काल परवा ज्या राजस्थानमध्ये भिंत पडून शाळेची बी- शाळेचा छत पडून अ, तेरा विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आणि त्याच अनुषंगाने काल नागपूर ज- जिल्ह्यामध्ये देखील अ, शाळेची भिंत पडून मुले म, वारलेली आहेत. आणि याच पद्धतीनं महाराष्ट्रामधील सर्व शाळांचे जे जिल्हा परिषदेचे शाळा असतील त्या डबघाईला आलेल्या आहेत आणि त्या डबघाईच्या अनुषंगानं आज बीड जिल्ह्यामध्ये एक ऑगस्ट ते सात ऑगस्टपर्यंत संपूर्ण शाळांमध्ये जाऊन आम आदमी पार्टीची टीम ही सर्वे करणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या हो- अ, होणारी हेळसांड, विद्यार्थ्यांवरती अ, नसणारी व्यवस्था, विद्यार्थ्यांवरती होणारा त्रास हे जनतेसमोर आणणार आहे. आणि तो सगळा डाटा घेऊन आम्ही देश लेवलला आमचे आम आदमी पार्टीचे अ, माजी उप मुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या नेतृत्वाखाली देशभरामध्ये सरकारी शाळा वाचल्या पाहिजेत या उद्देशाने आंदोलन चालवणार आहे. त्या आंदोलनामध्ये बीड जिल्हा देखील सामील होत आहे आणि एक ऑगस्ट ते सात ऑगस्टमध्ये सर्व शाळांमध्ये जाण्याचा, जिल्हा परिषदेच्या शाळां जाण्याचा आणि तेथील डाटा घेऊन सरकारला देण्याचा व सरकारकडून या विद्यार्थ्यांच्या सोयीसुविधा कशा मिळत नाहीत त्यासाठी आ- आम आदमी पार्टी रस्त्यावर उतरणार आहे. यामुळे आज या अनुषंगाचं निवेदन आम्ही माननीय क जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारला दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.